नमस्कार, मी गणेश मामगाडी, मामगाडी विवाह मंडळाचा संपादक. आई दिर्वादेवीच्या कृपेने हे विवाह मंडळ मी गेले अठरा वर्ष चालवत आहे. आपली एक शाखा आता तीन वर्ष झाली कणकवलीलाही चालू केली आहे आणि तिथेही चांगला रिस्पॉन्स आपल्याला येत आहे. त्याला मुलींची कमतरता आहे, नोंदणी करण्यासाठी नोंदणी होत नाही, हाच एक मोठा इश्यू तिथे आहे त्याला. पण होतात, जेवढ्या होतात, आपला ग्रुप आहे, ग्रुपमधना काही ना काहीतरी प्रोग्राम होतात आहे, असं नाही असं नाही होत आहे. पण जास्तीत जास्त मुलींनी आपल्या कोकणातल्या कणकवली शाखेमध्ये जाऊन नावनोंदणी करून घ्यावी. मुलींची नावनोंदणी आपल्याकडे निःशुल्क आहे, तर त्याचा फायदा चोवीसमध्ये फार कमी लोकांनी घेतला. आता पंचवीस सुरू झाला आहे. आताही आम्ही मुलींची नावनोंदणी निःशुल्क ठेवली आहे, तर त्याचा फायदा म्हणजे कणकवली स्थायिक मुलींसाठी सिंधुदुर्गातल्या त्यांच्यासाठी ही ऑपॉर्च्युनिटी आहे, तर ती त्यांनी घ्यावी. आणि चांगली चांगली स्थळे आमच्याकडे उपलब्ध आहेत, ती पाहावीत. चला तर आज आपण एक नवीन स्थळ घेऊन आलो आहोत. काल बोलल्याप्रमाणे आम्ही प्रयत्नात आहोत की रोज एखादं या एक दिवस आड करून जास्तीत जास्त स्थळं आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही येथे आलो आहोत. आजही आम्ही एका मराठा समाजातील वधूचे प्रोफाईल घेऊन आलो आहोत. तर काही वेळ न गमावता आम्ही आपल्याला त्या मुलीची डिटेल्स आपल्याला देत आहोत. मुलीचा मॅट्री I D number आहे V S G three zero nine four, V S G three zero nine four. ही मुलगी मराठा समाजातील आहे. आपल्या हिचं गाव वेंगुर्ला आणि मामाही तिथलाच आहे, वेंगुर्ला पाट्यातील. मुलीची बर्थडेट आहे तीस आठ नाईन्टीन नाईन्टी फोर, सायंकाळी पाच वाजताचा जन्म झाला आहे घाटकोपर येथे. मुलीचं शिक्षण बी कॉम आहे आणि मुलगी एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये जॉब करते आणि वार्षिक उत्पन्न तिचे चार लाख ऐंशी हजार रुपये आहे.
वडील, मुलीचे वडील, फॅमिली बॅकग्राऊंड, मुलीचे वडील जॉब करतात. मुलीला एक भाऊ आहे, आई हाऊसवाईफ. मुलगी तुम्हाला बोललो वेंगुर्ला तालुक्यातली आहे आणि मामाही वेंगुर्ला तालुक्यातलाच आहे. आणि मुलीची रास मुलीची रास वृषभ रास आहे आणि मुलीला मंगळ नाही आहे. मुलीची अपेक्षा आहे की मुलगा निर्व्यसनी असावा, नोकरी करणारा, मुंबईत राहते घर आणि यांची अपेक्षा आहे की शहाण्णव कुळीमधलाच म्हणजे मराठा समाजातीलच मुलगा असावा, खास करून सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट्समधला, म्हणजे त्यांना काही आपत्ती नाही. तर ही आजची एक मुलगी आहे, नाईन्टी नाईन्टी फोरची मुलगी, दिसायला छान आहे आणि ती मुंबईमध्ये राहते सेंट्रल लाईनला आणि जॉबलाही सेंट्रल लाईनलाच येते. तर या मुलीमध्ये कोण इंटरेस्टेड असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. मुलीचा मॅट्री I D number पुन्हा तुम्हाला सांगतो, V S G three zero nine four. Matri I D number खास करून लक्षात ठेवावा, म्हणजे आपल्याला आम्हाला आमच्याशी संपर्क साधू शकता. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंट्सही करा, म्हणजे आम्हालाही तुमचा इंटरेस्ट आहे या तुम्हाला काय पाहिजे आहे, तुम्हाला नोंदणी नोंदणी करायची असेल तर कुठे कशी करावी लागेल, काय आमचे चार्जेस कसे आहेत, काय आहे, हे सगळे आम्ही तुम्हाला. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two five six one nine four one. Plus आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर आमच्याशी आपण संपर्क साधू शकता. आमचा कॉलिंग नंबर आहे nine eight two zero two one double four three seven. WhatsApp number आहे nine eight nine two five six one nine four one. तर आम्ही आता जास्त काय बोलणार आपल्याशी. लग्न सराई सुरू झालेल्या आहेत, पौष महिन्यात अर्धा पौर्णिमा झालेली आहे आणि आता प्रोग्रामचे सुरुवात झालेली आहे. तर आपण जास्तीत जास्त मुलींनी माझ्याकडे नाव नोंदणी कराल तर माझ्याकडे खूप चांगली चांगली मुले आहेत. तर मी अपेक्षा करतो की ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोक शेअर करतील आणि मराठा, भंडारी, कुणबी, गावी, सोनार, सुतार, घाडी, गुरव, लिंगायत, वैश्यवाणी, तेली, कोकणस्थ समाज खूप काही आणि देशस्थ याच्यामध्ये माळी समाज, मराठा, कुणबी, आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रातून करतो, पण महाराष्ट्रात ऑनलाईन होते, सर्व्हिस दिली जाते. कोकणस्थाला पर्सनली अटेन्शन देऊन आम्ही कामं करतो, कारण आमची कणकवलीमध्ये पण शाखा आहे. लवकरच रत्नागिरी या चिपळूणमध्ये शाखा सुरू होईल. सावंतवाडीमध्येही प्रयत्न चालू आहेत. कोणी इच्छुक असाल चालवण्यासाठी, आमच्याबरोबर काम करण्यासाठी, तरीही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर आता आपण इथेच वेळ न गवता इथेच थांबूया, कारण व्हिडिओ लांबत जाते आणि लोक व्हिडिओ पूर्ण बघत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. तर या मुलीमध्ये कोणी इंटरेस्ट असेल तर आम्हाला आमच्याशी संपर्क साधावा. आणि अशा बऱ्याच स्थळं आमच्याकडे येत जात असतात, तर आपण ही आपलं नाव नोंदणी करावी, म्हणजे त्या स्थळांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. धन्यवाद.